शिर्डी मतदारसंघात लढतीचं चित्र आता स्पष्ट झालंय. महायुतीकडून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून प्रतिभा घोगरे या प्रमुख उमेदवारांसोबतच आता डॉक्टर राजेंद्र पिपाडा हे देखील रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे शिर्डीत तिरंगी लढतीचं चित्र निर्माण झालंय. या तिरंगी लढतीचा राधाकृष्ण विखे पाटील यांना तोटा होईल अशा चर्चा सुरू झाल्यात. विखे घोगरे पिपाडा या लढतीत कसं राजकीय समीकरण जुळेल? विखे यांना ही तिरंगी लढत अवघड जाईल का? पाहुयात सविस्तर. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहतात Nagar news twenty four. Shirdi विधानसभा मतदारसंघात राधाकृष्ण विखे पाटील भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत. गेल्या काही महिन्यांपासून राजेंद्र पिपाडा राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर टीका करत होते. शिर्डी विधानसभा मतदारसंघात महायुतीतील बंडखोरी रोखण्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केले. मात्र राजेंद्र पिपाडा हे अपक्ष निवडणूक लढवण्यावर शेवटपर्यंत ठाम राहिले. त्यामुळे आता शिर्डीत महाविकास आघाडीकडून प्रभावती घोगरे, महायुतीकडून राधाकृष्ण विखे पाटील तर अपक्ष राजेंद्र पिपाडा यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. या तिरंगी लढतीत महाविकास आघाडीच्या प्रभावती घोगरे यांचं प्राबल्य राहील असं नागरिक म्हणतायत. याचं पहिलं कारण म्हणजे पिपाडा यांनी भरलेला अपक्ष फॉर्म. राजेंद्र पिपाडा हे भाजपचेच नेते आहेत. त्यांनी बंडखोरी करत अपक्ष फॉर्म भरला. त्यामुळे भाजप अर्थात महायुतीच्या मतांमध्ये फाटाफूट होताना दिसेल. राजेंद्र पिपाडा यांचा राजकीय होल्ड चांगला आहे. त्यामुळे विखे पाटील यांचं मतदान कमी होईल. त्यामुळे महाविकास आघाडीच्या प्रभावती घोगरे यांचं मताधिक्य चांगलं राहील असं नागरिक सांगतायत. प्रभावती घोगरे यांचं पारडं विखे पाटील यांच्यापेक्षाही जड राहील. याचं कारण एक म्हणजे या विधानसभा मतदारसंघात पुणतांबा, वाकडी, साकुरी, शिर्डी, कोल्हार आणि लोणी आदी जिल्हा परिषद गट आहेत. यातील कोल्हार हे प्रभावती घोगरे यांचं माहेर तर लोणी हे सासर आहे. त्यामुळे येथे प्रभावती घोगरे चांगल्या चालतील असं म्हटलं जात आहे. पुणतांबा व वाकडी यामध्ये कोल्हे यांचं प्राबल्य आहे. सध्या ते महायुतीसोबत असले तरी विखे पाटलांसोबतच त्यांचं राजकीय वैर सर्वश्रुत आहे. त्यामुळे येथे कोल्हे हे विखेंचं किती काम करतील याबाबत नागरिक संशयता व्यक्त करतायत. त्यामुळे येथेही प्रभावती घोगरे यांचंच प्राबल्य राहील असं नागरिक बोलतायत. यापूर्वीच्या निवडणुका जर पाहिल्या तर साधारणतः बेचाळीस ते पंचेचाळीस टक्के मतदान हे विखे यांच्या विरोधातच होत आलेलं आहे. उर्वरित मतदान विखेंच्या झोळीत पडतं. परंतु आता पिपाडा हे विखे यांचं मत खातील, यामुळे विखे यांचं मताधिक्य कमी होताना दिसेल. तसेच विखे पाटील यांच्या विरोधात होणारे बेचाळीस ते पंचेचाळीस टक्के मतदान जर ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, महाविकास आघाडीची ताकद आणि प्रभावती घोगरे यांचं वैयक्तिक जनसंपर्क यामुळे जर आणखी दहा टक्के जरी वाढले तर प्रभावती घोगरे या विजयाकडे वाटचाल करतील यात शंका नाही असं नागरिक बोलून दाखवत आहेत. आता मतदार संघात जर पाहिलं तर भाजपमध्येच झालेली बंडाळी, कोल्हे यांच्याशी असणारे राजकीय वैर तसेच विखे यांच्या परंपरागत विरोधक यामुळं त्यांची ताकद कमी झाल्यासारखी वाटते. याउलट प्रभावती घोगरे हा नवीन व कसलाही आरोप नसलेला क्लीन चेहरा समोर आहे.
त्यामुळे जनतेचा सपोर्ट त्यांच्या बाजूने राहील. तसेच बाळासाहेब थोरात यांची ताकद त्यांच्या पाठीशी आहे. सोबतच महाविकास आघाडीची एकत्रित ताकद त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे त्यांचंही पारडं जड असेल असं नागरिक सांगतायत. आता हे सगळं खरं असलं तरी विखे देखील कमी नाहीत. त्यांचाही राजकीय होल्ड मोठा आहे. शेवटी आम्ही जे मांडतो ते केवळ चर्चा असतात, हे काही ठाम मत नसतं. शेवटी मतदार हाच राजा आहे, तो आपला निर्णय घेत असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू नवीन एपिसोडमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.